ती दही दूध लोणी सात्विक त्याचा भाग तो प्राशन करायला देतात श्रीकृष्णाला आणि वर सांगतात चोर कुठला? हा तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, आळका ग हा माझ्यावरी, आळका ग हा माझ्यावरी, आळका ग हा माझ्यावरी, आळका ग हा माझ्यावरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी.
हरी मी गिरिधारी नंदाचा मुरारी, हरी मी गिरिधारी नंदाचा मुरारी, गोकुळचा ग मी श्रीहरी. तुम्ही गवळ्याच्या ग
पोरी का ग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी.
कुठल्या सुटल्या तुम्ही ग लबाड्या कुठल्या, सांगतो माईला गाराणी सारी. कशान फुटल्या कुणी ग घागरी लुटल्या, दिवसा ढवळ्या येता माझ्या घरी. कुंज विहारी मी सावळा हरी ग, मस्करी करतो तुझी ग. कधी यमुनेच्या तीरी मथुरेच्या बाजारी, कधी यमुनेच्या तीरी मथुरेच्या बाजारी, कधी छेडलं ग सांग तरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी.
आळका ग हा माझ्यावरी, आळका ग हा माझ्यावरी, हो आळका ग हा माझ्यावरी, आळका ग हा माझ्यावरी. हरी मी गिरिधारी नंदाचा मुरारी, हरी मी गिरिधारी नंदाचा मुरारी, गोकुळचा ग मी श्रीहरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी. बुवा, एवढी कठीण चाल कशी तरी रेटवली आहे, घ्या सांभाळून आणि याचा चाललीला चाल पण द्या. तुम्ही याच्यात तर लय बादशाह बाबा, लय हुशार तुम्ही. थांबा, पैसा दे. वैदेही जोशी यांच्याकडून शंभर रुपये, गार्गी महागावकर समाधान जोशी यांच्याकडून दोनशे रुपये आणि प्रसिद्धी कालप माऊली गाव कारिवणे पाचच मिनिटं दिली. बघितलं कादमानू, पैसे तरी मोजा. तर शाहिरांकडून प्रश्न आलेला आहे. शाहिरांचा प्रश्न जुनाच आहे. शाहिरांना प्रश्नाचं उत्तर दिलं की दुसऱ्या वेळेला येऊन ती अजून एक टीप ऍड करतात, पण काय मान्य म्हणून काही करत नाही. आता एक अजून उत्तर देतोय, पुढच्या वेळेला ते अजून ऍड करतील बघा. शाहीर, तुमचा जो प्रश्न होता बिभीषण आणि मंद मंदोदरीचा, मंदोदरी आणि बिभीषण यांना एक पुत्र झाला. त्या पुत्राचं नाव काय? तर त्या पुत्राचं नाव श्ररी, जे श्रवण आपण म्हणतो, श्रवण, त्याच्यातला श्र, श्ररी मर्दन हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. योग्य वाटलं तर मान्य करून घ्या, नाही तर हाय सालाबाद प्रमाणे. माझा प्रश्न असा आहे, या कलियुगात जन्म देणाऱ्या आईला पोरींच्या लग्नात, आपल्या मुलीच्या लग्नात लग्नाच्या अक्षता टाकायचा मान आहे. पोरी हसल्या असतील बघा मनातल्या मनात. नाही असतील, असतील, आपल्याच बहिणी आहेत त्या. तर आपल्या जन्म देणाऱ्या आईला मुलीच्या लग्नात अक्षता टाकायचा मान आहे, मात्र आपल्या मुलाच्या लग्नात अक्षता टाकायचा मान नाही. मात्र त्या शुभमुहूर्तावरती घरातल्या दैवतावरती लग्नाच्या अक्षता टाकायचा त्या आईला मान आहे. हा शाप आणि उपशाप कोणी दिला एवढं सांगा. आम-